प्रभूची स्तुती असो. सुंदरशा दिवसाबद्दल त्या जिवंत परमेश्वराला धन्यवाद असो. म्हणून आम्हाला आव्हान करण्यात आलेलं आहे, परमेश्वराचे स्तवन करा कारण तो चांगला आहे. आणि परमेश्वराने आजचा हा दिवस आपल्याला दिलेला आहे. सुंदरसं चांगलं वातावरण आज आपल्या संपूर्ण देशामध्ये आहे. सुंदरसा चांगला पाऊस परमेश्वर सर्व मानवजातीवर तो वर्षवत आहे. संपूर्ण सृष्टीवर, ह्या भूतलावर दैबाप त्याच्या दयेची वृष्टी तो करत आहे. आणि जरी हे पावसाचे दिवस असले तरी परमेश्वराने आम्हाला हा पाऊस का दिलेला आहे? परमेश्वराने पाऊस हा कशासाठी दिलेला आहे? पवित्र शास्त्र आम्हाला काय सांगते त्याविषयी आपण पाहूया. योबाचं पुस्तक याचा अडतीसावा अध्याय. आपल्याकडे पवित्र शास्त्र असतील तर ते तुम्ही माझ्याबरोबर उघडा, आणि नसतील तर ज्याला कान आहे तो हे परमेश्वराचे वचन ऐकू. ह्या ठिकाणी आम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे, पर्जन्याचा लोट खाली यावा म्हणून पाट कोण फोडतो? गर्जणाऱ्या विद्युलतेतील मार्ग कोणी करून दिला? अशासाठी की निर्जन प्रदेशात मनुष्यहीन अरण्यात पाऊस पाडावा, उजाड व वैराण प्रदेश तृप्त करावा, कोवळी हिरवळ उगवेसी करावी. आणि परमेश्वराचा उद्देश, परमेश्वराचा हेतू हाच आहे. आणि म्हणून यिर्मया संदेष्टाच्या द्वारे परमेश्वराचं वचन आम्हाला असं सांगतं. यिर्मयाचा पाचवा अध्याय आणि चोवीसावं वचन, जो परमेश्वर आमचा देव आम्हास पाऊस देतो, योग्य समयी आगोटीचा व वळवाचा पाऊस वर्षितो, जो कापणीची नेमलेली सप्तके आम्हासाठी राखून ठेवतो, त्याचे भय आम्ही धरू.
जखर्या संदेष्ट्याच्याद्वारे परमेश्वराचं वचन आम्हाला असं आहे की वीज उत्पन्न करणाऱ्या परमेश्वराजवळ वळवाच्या पावसाची वेळी पाऊस मागा, म्हणजे तो त्याचवर वृष्टी करील, प्रत्येकाच्या शेतात गवत उपजवील. आणि विपुल दृष्टी परमेश्वर देव त्याच्या लोकांवर तो करत आहे. आणि म्हणून परमेश्वराने मोशेच्या द्वारे जे आम्हाला सांगितलं ते वचन हे आहे, परमेश्वर तुमच्यासाठी आपले उत्तम भांडार म्हणजे आकाशे आकाश खुले करून तुझ्या भूमीवर योग्य ऋतूत पाऊस पाडील व तुझ्या हातच्या कामास बरकत देईल. आणि म्हणून आम्ही म्हणतो की होईल वृष्टी कृपेची. आणि परमेश्वराने पाऊस आम्हाला ह्यासाठी दिला आहे की तू भूमीत आपले पीक पेरशील, त्यावर तो आपला पाऊस पाडेल, भूमी पीक देईल, ते अन्न रसभरीत व सत सत्वयुक्त पूर्ण असेल. त्या काळी तुझी गुरेढोरे विस्तीर्ण कुरणात चरतील. आणि सुंदरस परमेश्वराने आम्हा मानवजातीवर त्याने ही वृष्टी केलेली आहे. जरी आज आम्ही ह्या भूतलावर संपूर्ण ओढे, नाले, नद्या खळखळून वाहत आहेत, जे तलाव आहेत, धरणं आहेत, ते पूर्ण क्षमतेने ते भरलेले आहेत. पुष्कळ ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. पुष्कळशा ह्या पावसामुळं दुर्घटना ह्या होत आहे. देवाच्या प्रियजन हो, जे तुम्ही जिवंत देवावर विश्वास ठेवून असता त्या जिवंत परमेश्वराने आम्हा मानवा जातीसाठी केलेला करार कोणता आहे?
तर ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. परमेश्वर देवाने आम्हावर त्याने प्रीती केलेली आहे. कोणाचाही नाश व्हावा अशी ते परमेश्वराची योजना ती नाही. नोहाच्या काळामध्ये जरी हा पृथ्वीचा नाश परमेश्वराने पाण्याने केला, तर शेवटी परमेश्वराला त्याचा अनुताप झाला, पस्तावला नाही, अनुताप झाला आणि परमेश्वराने आम्हा मानवाशी त्याने करार केलेला आहे. उत्पत्तीचं पुस्तकाचा नववा अध्याय आणि तो करार कोणता आहे? प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो. परमेश्वराने मानवाबरोबर केलेला करार हा आहे की तो म्हणतो, उत्पत्तीच्या पुस्तकाचा नववा अध्याय आणि अकरा वचनापासून पुढं, परमेश्वराने मानवाबरोबर केलेला करार, तुम्हासी हा करार करून ठेवतो की पुन्हा जलाशयाने प्राणी मात्र नष्ट होणार नाहीत आणि पृथ्वीचा नाश करणारा जलप्रलय पुन्हा कधी व्हायचा नाही. देव म्हणाला, माझ्यामध्ये व तुमच्यामध्ये त्याप्रमाणेच तुम्हाबरोबर असणाऱ्या सर्व सजीव प्राण्यामध्ये पिढ्यानपिढ्या युगानुयुग राहणारा जो करार मी करीत आहे त्याचे चिन्ह हे, मी मेघात धनुष्य ठेवला आहे, ते पृथ्वीच्या व माझ्यामधल्या कराराचे चिन्ह होय. मी पृथ्वीच्या वरती मेघ पसरीन व त्यात धनुष्य दिसेल. धनुष्य मेघात दिसेल, ते पाहून माझ्यामध्ये व पृथ्वीवरील सर्व सजीव प्राण्यामध्ये झालेल्या युगानुयुग राहणाऱ्या कराराचे मला स्मरण होईल. देव नोहाला म्हणाला, माझ्यामध्ये व पृथ्वीवरील सर्व प्राणी मात्रामध्ये मी करार जो करार मी करून ठेवला आहे त्याचे हे चिन्ह होय. आणि म्हणून त्या जिवंत परमेश्वराला धन्यवाद असो. जी पूर परिस्थिती आहे तो पूर वसरेल.
जे पावसाचे ढग आहेत, जो पाऊस आहे तो देवबाप अति होऊ देणार नाही, कारण तो दयाळू तो देव आहे आणि त्याला निश्चित रीतीने त्याच्या कराराचं स्मरण हे होणार आहे. म्हणून प्रभूमध्ये सर्वदा आनंदित असा, प्रभूमध्ये उल्हासित असा. देवबाप ह्या पावसाने, ह्या पाण्याने तुमचं काही नुकसान करणारा तो देव नाही. म्हणून ह्या त्याच्या देवाच्या कराराबद्दल आपण त्या परमेश्वराला धन्यवाद देऊ. आपला देव विश्वसनीय आहे आणि तो ते करेलच. म्हणून प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो, प्रभूची स्तुती असो, प्रभूला धन्यवाद असो.